Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता पाहतो की जीवा, पार्थ, नंदिनी, काव्या हे चौघही जण सिटी हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले असतात आणि तिथे गेल्याच्या नंतर आता त्यांना लकी सापडलेला असतो आणि आता लकीला बघितल्याच्या नंतर त्या दोघांना इतका राग येतो, तरीही ते दोघं त्याला प्रेमाने समजवतात की तू खरं बोल आमच्या घरी येऊन, पण तो बोलायला तयार नसतो. मग जरा त्याला त्यांच्या भाषेत समजावून मग तो सांगायला घरी तयार होतो. मग घरी येऊन लकी सगळ्यांना खरं सांगतो की वसू मॅडमनेच मला नंदिनी मॅडमना लग्नातून किडनॅप करायला सांगितलं होतं. मी आणि दीपक याने मिळूनच हे सगळं केलं होतं आणि त्यांनी आम्हाला हे सगळं करायला मदत केली होती. कुठून आतमध्ये शिरायचं, काय करायचं, कसं करायचं, बाहेर कुठून पडायचं हे सर्व आम्हाला त्यांनी सांगितलं होतं. त्यांनी केटरेसवाले म्हणून आम्हाला आतमध्ये घेतलं होतं. त्याबरोबर आता हे सगळं ज्यावेळेस विक्रम काकांना समजतं त्यावेळेस त्यांच्या बहिणीचा खरा चेहरा त्यांच्यासमोर उघड झालेला असतो आणि हे सगळं कळल्याच्या नंतर त्यांना खूप मोठा धक्का तर बसलेला असतोच, पण त्यांना खूप जास्त वाईट वाटलेलं असतं. त्यांना या गोष्टीचं दुःख झालेलं असतं की आपल्या बहिणीने हे सगळं केलं आहे आणि आपल्या बहिणीने हे सगळं का केलं, कशासाठी, आता हा प्रश्न विक्रम काकांना पडलेला असतो. त्यामुळे विक्रम काका हा आता लगेचच वसुआत्यांना प्रश्न विचारतात, वसुताई तुला लाज नाही वाटली का गं हे सगळं करताना, कशासाठी केलंस हे सगळं? त्यावर वसुआत्या सांगत असते की विक्रम हे बघ, मला नंदिनी ह्या घरची सून म्हणून कधीच पसंत नव्हती. अरे हिच्या बापामुळे माझ्या नवऱ्याचा जीव गेलाय, मग तरीही मी हिला माझ्याच घरची सून होताना कसं काय बघणार होते? त्याबरोबर आता विक्रम हा वसुआत्याला सांगत असतो, हे तेव्हाही कोर्टात सिद्ध झालंय आणि आताही हे सगळ्यांना माहिती आहे की भाऊजींचा जीव नंदिनीच्या वडिलांमुळे नाही गेलेला. जर माझ्या भाऊजींचा जीव त्यांच्यामुळे गेलेला असता तर मी त्याच्याशी मैत्री ठेवली असती का? त्याच्या मुलीला माझ्या घरची सून केली असती का? बरं तर एक सोडून दोन मुलींना सून करून घेतल्या असत्या का मी? विचार कर ना ताई थोडासा, असं मूर्खासारखं कसं वागू शकतेस तू? त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, आणखीन इतक्या प्रेमाने बोलताय तुम्ही तुमच्या बहिणीशी? अहो माझ्या मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त गेली या बाईने, कळतंय का तुम्हाला? कायम माझ्यावरती कुरघोडी केली, ही अशी ही तशी, मला नेहमी बोलत आल्या, पण मी कधी यांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही किंवा कधी वाईटही वाटून घेतलं नाही. का तर असू देत, माझी मोठी नणंद आहे, माझी मोठी नणंद आहे म्हणून कायम मी प्रत्येक वेळेस सहन करत गेले, सहन करत गेले. ह्या मुलीला ह्यांच्या स्वतःच्या मुलीसारखा जीव लावला, हिला प्रत्येक गोष्ट माझ्या मुलांसारखी करून दिली आणि हिने काय केलाच? त्याबरोबर मालिनी काकू आता इतक्या भडकलेल्या असतात तर काव्या मालिनी काकूंना म्हणते, काकू तुम्ही जरा शांत व्हा, तुमचं बीपी हाय होईल. त्यावर मालिनी काकू म्हणतात, अगं बीपी हाय होईल म्हणजे काव्या, बीपी हाय झालंच पाहिजे यांच्यासाठी आणि यांना ना घराच्या बाहेर काढणार आहे मी आता. त्यावर लगेचच नंदिनी म्हणते, चालेल आई, आपण तेच करू, कारण या असल्या लोकांना ना ती तशीच भाषा कळते. यांना सरळ भाषेत मी जाऊन स्वतःहून विचारलं होतं तर कबूल करता येत नव्हतं ना, मग आता यांना घरातून बाहेर काढल्याशिवाय काही दुसरा पर्यायच नाही आहे. त्याबरोबर लगेचच आता इथे पार्थसुद्धा म्हणतो, आत्या का वागलीस गं असं, काय गरज होती तुला हे सगळं करण्याची? मी किती चांगला राहिलो कायम तुझ्याबरोबर, तुझं सगळं ऐकलं, तुझ्या प्रत्येक इच्छेला होकार दिला. का तर तुला मुलगा नाही, तुला नवरा नाही, तुला वाईट वाटू नये, एकटं वाटू नये, माझ्या आईला दोन दोन मुलगे आणि मला मुलगा नाही म्हणून माझं कोणी ऐकत नाही असं होऊ नये म्हणून तू कधीही काहीही काम सांगितलंस, मग अगदी ते मी कॉलेजमध्ये असताना जरी सांगितलं असशील तरी कॉलेजचं लेक्चर बुडवून मी तुझ्या कामासाठी बाहेर, अगदी काहीही सांगितलंस तरी मी पहिलं तुला प्रायोरिटाईज केलं आणि त्याच्या बदल्यात तू काय दिलंस गं मला? त्यावर आता वसुआत्या ही मुद्दा मुद्दामून रडायचं नाटक करत असते. तर काव्या आता लगेचच त्यांना म्हणते, ओ हे बघा, हे खोटे खोटे मगरीचे अश्रू ना आमच्यासमोर गाळू नका, कारण काय आहे ना, ह्या मगरींच्या अश्रूंचा नंदिनी ताईवरती, मालिनी काकूंवरती, विक्रम काकांवरती, मंजू आत्यांवरती फरक पडू शकतो, पण माझ्यावरती, पार्थवरती, जीवावरती आणि इथे उपस्थित असलेल्या मिथुन काकांवरती, चौघांवरती काहीही फरक पडणार नाहीये. त्यामुळे हे सगळं नाटक तर करूच नका. त्याबरोबर लगेचच आता रम्या म्हणत असते, काव्य अगं तू असं कसं बोलतेस गं, माझी आई रडतीये आणि तू तिला नाटक करू नको असं म्हणतेस, अगं असं नको बोलूस, तुझ्या आईसारखीच आहे ना माझी आईसुद्धा. त्याबरोबर लगेचच काव्या म्हणते, नाही या नाही, माझी आई इतक्या नीच पातळीला जाऊन कधीच नाही वागू शकत. त्याबरोबर लगेचच वसुआत्या म्हणते, बोल बोल बाळा, तू मला बोल, खरंच माझं खूप चुकलंय, चुकलंय म्हणण्याचे सुद्धा लायक नाही आहात तुम्ही वसुआत्या, असं आता काव्या म्हणते. तरी तुम्हाला मान देऊन, तुमच्या वयाचा मान राखून अजून तुम्हाला आत्या बोलते, आहो जाओ करते. तर लगेचच आता वसुआत्या म्हणते, हो गं बरोबर बोललीस तू, लायकीचीच नाही आहे मी एवढ्या मान मिळण्याच्या, एवढं सगळं मिळत होतं पण मला ते भोगता आलं नाही, नको ते करून बसले गं, नको ते करून बसले, माफी मागते मी तुम्हा सगळ्यांची, माफ करा मला. त्याबरोबर पुढे त्या म्हणत असतात दोघी की आम्हाला घराबाहेर काढलं तर आम्ही कुठे जाऊ, काय खाऊ, काय करू. तर आता विक्रम काकांना थोडं वाईट वाटायला लागतं. नंदिनी म्हणते, ठीक आहे, आणखीन एक संधी देते मी तुम्हाला, फक्त बाबांसाठी. हा, बाबांना तुम्हाला घराबाहेर काढलं तर वाईट वाटेल, दुःख होईल, त्यांनी इतकी वर्ष तुम्हाला सांभाळलं आणि आज त्यांच्या सुना आल्या आणि त्यांना तुम्हाला घराबाहेर काढलं असं त्यांना वाटू नये ना, म्हणून आणि म्हणून फक्त मी तुम्हाला या घरामध्ये राहायला देते, पण माझी एक अट आहे. त्याबरोबर लगेचच रम्या आणि वसुआत्या म्हणतात, नंदिनी तू बोल, तू फक्त बोल, तू जी अट घालशील ना आम्हाला, आम्हाला ती अट मान्य आहे, आम्ही काहीही करायला तयार आहोत, फक्त तू आम्हाला सांग आम्हाला काय करायचं आहे. नंदिनी सांगते, ह्या घरात कोणालाही तोंड न दाखवता राहावं लागेल, असं वाटलंच नाही पाहिजे की तुम्हीसुद्धा या घरात वावरता, तुम्हीसुद्धा या घरात राहता, समजलं? त्यावर ते दोघीही ठीक आहे बोलतात. नंदिनी त्यांना म्हणते, निघा आता. मग त्या दोघीही तिकडनं निघून जातात. त्यानंतर आपण बघतो की आता इथे वसुआत्या आणि रम्या त्यांच्या रूममध्ये आलेले असतात. त्या दोघीही खूप जास्त चिडलेल्या असतात. वसुआत्याला तर खूप राग आलेला असतो नंदिनीचा, हे काल कुठची आलेली पोरगी मला दाखवणार मी कुठं राहायचं आणि कुठं नाही ते, असं वसुआत्या म्हणतात. त्यावर रम्या म्हणते, मग आई आता आपण काय करायचं, आपल्याला त्या नंदिनीचं ऐकण्याशिवाय पर्याय नाही आहे.
वसुआत्या म्हणते, पर्याय नाही कसा? पर्याय आहे. अजूनही मी माझा हुकमाचा एक्का तसाच ठेवलाय. त्याबरोबर रम्या म्हणते, हुकमाचा एक्का म्हणजे? त्यावर वसुआत्या सांगायला लागते, रम्या तू विसरतीयस का आपल्याला काय सापडलंय ते? रम्या म्हणते, काय? त्यावर लगेचच वसुआत्या म्हणते, आपल्याला डिवोर्स पेपर्स सापडले होते नंदिनीचे सुद्धा. मग आता ते पेपर्स आपण घरात दाखवायचे नाही का? त्याबरोबर लगेचच ती म्हणते, आई आपल्याला नंदिनीचे नाही काव्याचे आणि पार्थचे डिवोर्स पेपर्स सापडले होते, तू चुकीचं बोलतेस. त्यावर ती म्हणते, अगं मग पार्थ आणि काव्याचे, पण आपल्याला डिवोर्स पेपर्स तर सापडलेत ना त्यांचे. आपण एक काम करू, नंदिनी आणि जीवाच्या खोलीत सुद्धा शोधाशोध करू, काहीतरी असं सापडेल की ते नवरा बायकोंसारखे राहत नाही हे आपल्याला विक्रम आणि मालिनीसमोर आणता येईल. आणि एकदा का हे आपण त्यांच्यासमोर आणलं की या घरामध्ये आणखीन जास्त कलह क्लेश आपोआप होऊन जातील. त्याबरोबर लगेचच रम्या म्हणते, आई कसली माइंड ब्लोईंग आहेस ग तू, चल मग, पण आपल्याला ते लोक घरात खोलीत कुठे त्यांच्या फिरून देतील? अगं आपल्याला तर फक्त आपल्या खोलीत वावरायची इजाजत आहे, आपण तर सगळ्या घरात सगळी लोकं असताना फिरू शकत नाही, त्या सगळ्यांना बाहेर घालावं लागेल आधी सगळ्यासाठी, पण ते थोडी बाहेर जाणार आहेत आपल्या दोघींच्या जीवावर घर ठेवून. त्याबरोबर वसुआत्या म्हणते, डोळ्यातल्या अश्रूंचा पाऊस पाडावा लागेल. रम्या म्हणते, म्हणजे? त्यावर वसुआत्या म्हणते, तू फक्त डोळ्यातनं पाणी काढत राहा सारखं, बाकीचं सगळं मी बघते. मग त्या दोघीही आता विक्रम काकांकडे येतात आणि विक्रम काकांना म्हणत असतात, आम्हाला खूप पश्चाताप होतोय आम्ही दोघींनी जे काही कृत्य केलंय त्याचा, आणि आता आम्हाला आमचं प्रायश्चित्त हवंय, आणि आमचं प्रायश्चित्त हेच असेल की आम्ही दोघीही घरात नोकरासारखं राबू, घरात सगळी कामं आम्ही करू, जेवण बनवण्यापासून अगदी मॉप मारण्यापर्यंत सगळं काम आम्ही करू, असं वसुआत्याने म्हटल्याबरोबर रम्या तिच्याकडे रागाने बघायला लागते. तर वसुआत्या तिला डोळ्याने खुणावते की शांत नजरेने बघ. मग लगेचच रम्यासुद्धा शांत होते आणि म्हणायला लागते, हो मामा, अरे माझी लायकीच नाही आहे की मी ऑफिसमध्ये बसून पार्थ बरोबर काम करू. मला ना घरच्या कामाला मामीने लहानपणापासून झुपलं पाहिजे होतं, पण तिने कायम माझे लाड केले, मला काय हवं आहे काय नको आहे त्या सर्व गोष्टी बघितल्या, माझ्या कळाने घेतलं ना त्याचंच मी हे फळ तिला दिलेलं आहे. आणि आता म्हणूनच मी ठरवलं आहे मी या सगळ्याचं प्रायश्चित्त घेणार, मी स्वतःला शिक्षा करून घेणार, आणि म्हणूनच मी आता घरामध्ये मोलकरणीसारखी राबणार आहे. आणि आई तू सुद्धा चुकली आहेस, आपण दोघींनी मिळून सगळं करायचं. त्यावर वसुआत्या म्हणते, हो विक्रम मालिनी, हवं तर तुम्ही ना आपल्या घरात जी नोकर आहे तिला काढून टाका, कमलला सुद्धा काढा आणि विमलाला सुद्धा काढा, सगळी कामं मी एकटी करेन. त्याबरोबर लगेचच आता मालिनी काकू म्हणतात, काहीच गरज नाही आहे, काम करण्याच्या बहाण्याने सुद्धा आम्हाला तोंड दाखवायला येऊ नका. त्यावर ती म्हणते, मालिनी अगं असं नको बोलूस. विक्रम काका म्हणतात, ठीक आहे ताई तू कर घरामधली सगळी कामं. मग आता वसुआत्या काय करते, पार्थ आणि काव्याची रूम साफ करायला जाते, पण रूममध्ये काव्य असते. काव्य त्यांना सांगते मी रूममध्ये आहे, तुम्ही रूम साफ करून घ्या. त्यानंतर नंदिनी आणि जीवाच्या रूममध्ये जेव्हा ते येतात त्यावेळेस नेमका घोळ काय होतो, जीवा जिमला गेलेला असतो तर नंदिनी किचनमध्ये सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट बनवत असते आणि बरोबर त्याच संधीचा फायदा घेऊन या दोघी त्यांच्या खोलीत शिरतात आणि साफसफाईच्या नावाखाली ते डिवोर्सचे पेपर्स कपाटातनं अलगच काढतात, कारण जीवा कधीच कपाटाला लॉक करत नाही ही गोष्ट वसुआत्याला चांगली माहिती होती. मग आता ते पेपर्स आणून वसुआत्या बरोबर विक्रम काकांच्या मुंबई चौफेर या पेपरमध्ये ठेवते. का तर मुंबई चौफेर हा जो पेपर आहे तो घरात फक्त विक्रम काका वाचतात. मग आता मुद्दामून ती बाहेर येऊन लगेच तमाशा करायला लागते. विक्रम, ज्या सुनांवर विश्वास ठेवून तू मला आणि माझ्या मुलीला घराच्या बाहेर काढायला निघाला होतास ना, तुझी तीच सून तुझ्या मुलापासून घटस्फोट घेते. त्याबरोबर लगेचच मालिनी काकू म्हणतात, आणखीन पोट नाही भरत आहे तुमचं, आणखीन भांडणं लावायची आहेत का माझ्या घरात? त्याबरोबर मालिनी काकूंना लगेचच ती म्हणते, जा तुमच्या खोलीमध्ये विक्रमचा मुंबई चौफेर पेपर आहे ना, तो घेऊन ये, बघ त्याच्यामध्ये आहेत की नाही ते तुझ्या मुलांचे डिवोर्स पेपर्स. त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात लगेच आले आणि ते आता खोलीत येतात आणि पेपर तो तसाच्या तसा बाहेर घेऊन येतात आणि म्हणतात मी पेपरची घडीसुद्धा उघडलेली नाही. आणि पेपर पूर्ण उघडून दाखवतात, पेपर खाली खोलून एक एक पान फेकून दाखवतात आणि म्हणतात दिसतोय कुठला तरी पेपर याच्यामध्ये व्यतिरिक्त, सांगा आहे त्याचे डिवोर्स पेपर्स? त्याबरोबर मात्र वसुआत्याला खूप मोठा धक्का बसतो. तर नंदिनी वसुआत्यासमोर जाते आणि वसुआत्याला म्हणते, वसुआत्या कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच, ते सरळ होत नाहीच, लाज नाही वाटत का हो तुम्हाला हे सगळं करताना? मुद्दामून आमच्या घरामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करताय ना? त्याबरोबर आता त्या ठिकाणी जीवासुद्धा आलेला असतो. घरात हा असा राडा होताना बघून जीवा पुढे येतो आणि विचारतो, काय झालं नंदिनी, तू एवढी का ओव्हर पॅनिक झाली आहेस, काही घडलंय का? या दोघींनी पुन्हा काही माती खाल्ली का? त्याबरोबर नंदिनी म्हणत असते, अहो जीवा बघा ना, काय नाही काय बोलतायत की आपण डिवोर्स घेतोय, आपण डिवोर्स पेपर्सवर सह्या केल्यात, असं काही केलंय का आपण? त्यावर जीवा म्हणतो, मला काय वेड लागलाय का एवढी चांगली बायको सोडून द्यायला? त्याबरोबर नंदिनी जीवाकडे बघतच राहते. तर जीवा पुढे म्हणत असतो, आई बाबा तुम्हाला न विचारता आम्ही एवढा मोठा निर्णय घेऊ असं तुम्हाला वाटतंय का? त्याबरोबर लगेचच आता मालिनी काकू म्हणतात की अरे मला तुम्हा दोघांवरही पूर्ण विश्वास आहे, या वसुताई आणखीन आपल्या घरामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करतायत हे मला कळलंय बरोबर. वसुताई आजच्या वेळेस तुम्हाला सोडते, पुन्हा जर अशा वागलात ना तर नाही जर तुम्हाला या घराच्या बाहेर काढून टाकलं ना तर मी नाव नाही लावणार मालिनी मोहिते म्हणून. त्याबरोबर लगेचच आता ती म्हणत असते की माफ कर मला, माझा गैरसमज झाला, आणि ती स्वतःच्या रूममध्ये निघून येते. आता मात्र दोघे जणी रूममध्ये येतात तर आता वसुआत्या खोलीत सगळी तोडफोड करायला लागते, आदळआपट करायला लागते. हे कसं घडू शकतं? मी व्यवस्थित ते डिवोर्स पेपर्स बघितले होते, रम्या तूही बघितले होतेस ना, होते ना ते डिवोर्स पेपर्स, आणि आपण बरोबर नेऊन तिथे पेपरमध्ये सुद्धा ठेवले होते, मग नेमकं असं कसं झालं? ते डिवोर्स पेपर्स गायब कसे झाले? कोणी केलं हे सगळं? काहीच कळायला मार्ग नाहीये.
नक्कीच कोणीतरी आपल्याला बघत होतं, नाहीतर त्याच्याशिवाय हे करणं शक्य नाही आहे असं आता मालिनी वसुआत्या म्हणत असते. तर रम्या म्हणत असते, आई अगं पण कोण होती ती व्यक्ती जिने आपल्याला बघितलं, हे सगळं जिने केलं, आपल्याही 10 पावलं पुढे निघाली ही व्यक्ती. त्याबरोबर त्या ठिकाणी काव्य येते आणि काव्य हसत असते. काव्य त्यांच्या रूममध्ये येते, रूमला कडी लावते आणि त्यांना म्हणत असते, आत्याबाई कसं वाटलं तुमच्याशी तुमच्यासारखं वागल्याच्या नंतर? त्यावर लगेचच रम्या म्हणते, याचा अर्थ तू? तर काव्या म्हणते, हो बरोबर ओळखलंस रम्या, मीच केलं हे सगळं. माझ्या नंदिनी ताईला फसवायला निघाला होतात ना तुम्ही दोघीजणी, आता तोंडावर पडून कसं वाटलं? तुम्ही दोघीजणी जेव्हा माझ्या रूममध्ये साफसफाई करायला आलात ना तेव्हाच मला तुमचे रंग काही बरे वाटले नाही. तेव्हाच मी ठरवलं की नंदिनीताईच्या रूममध्ये जेव्हा तुम्ही जाणार तेव्हाही तुमच्या मागावर यायचं. नंदिनीताईच्याच नाही, तुम्ही विक्रम काका आणि मालिनी काकूंच्या खोलीत जरी गेला असतात तरी मी तुमच्या मागे आलेच असते, कारण माझा तुमच्यावर अजिबात विश्वास नाही आहे आणि मी तुम्हाला आता सुखाने जगूच देणार नाही आहे. तुमच्यावरती माझं लक्ष कायम असणार आहे हे आता तुम्ही अजिबातच विसरू नका. कॅमेरा असतो ना कॅमेरा, तसे माझे डोळे तुमच्यावरती सतत असणार आहेत, लक्षात ठेवायचा. नंदिनी शांत आहे, काव्या तशी नाही. नंदिनी आणि काव्या यांच्यात फरक आहे. नंदिनी शिकवते, संधी देते, काव्या शिकवत नाही, शिक्षा देते. काव्याला त्रास देणाऱ्या व्यक्तींना काव्या कधीच सोडत नाही, लक्षात ठेवा. राहील ना लक्षात? त्याबरोबर वसुआत्या आणि रम्याचं तोंड हे चांगलंच पूर्णपणे बंद झालेलं असतं. तर काव्या म्हणत असते, पुढच्या वेळेस असं काही करू नका, कारण काय आहे ना, यावेळेस कोणाला सांगितलेलं नाही आहे काही, पण पुढच्या वेळेस जर असं काही केलं तर गाठ माझ्याशी आहे. नीट फिट्ट डोक्यात बसवून घ्या. त्याबरोबर वसुआत्या आणि रम्या दोघीही गप्प बसलेल्या असतात. तर काव्या ही आता तिच्या रूमच्या बाहेर पडलेली असते आणि आता ती नंदिनीकडे येते आणि नंदिनीला म्हणत असते, ताई मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, जरा माझ्याकडे येतेस का? त्यावर नंदिनी म्हणते, हो आलेच, येते हा. तर दुसरीकडे वसुआत्या ही परत चिडते आणि म्हणत असते, ही कोण कुठची कालची मुलगी आणि मला शिकवणार मी काय करायचं आणि काय नाही. रम्या तुला अक्कल नाही आहे का? तू ज्यावेळेस ते पेपर्स काढत होतीस त्यावेळेस तुला चारी बाजूने बघता नाही आलं का, कोणी तिथे आहे का कोणी तिथे नाही का? त्याबरोबर रम्या म्हणत असते, आई अगं मला काय माहिती होतं ती काव्य आपल्यावरती एवढं बारीक लक्ष ठेवणार आहे म्हणून, जर माहीत असतं तर मी सुद्धा पूर्ण खातरजमा करून घेतलीच असती ना. मग त्याबरोबर लगेचच ती म्हणायला लागते, तुझ्यावरती ना विश्वासच ठेवायला नको रम्या, तू विश्वासाच्या लायकच नाही आहेस. तर दुसरीकडे आता नंदिनीला येऊन काव्याने सगळं सांगितलेलं असतं वसुआत्याच्या कांडाबद्दल. त्याबरोबर नंदिनी म्हणत असते, खरंच बापरे काव्या, आज खरोखर तू मला खूप मोठ्या संकटातून वाचवलंस गं. आज जर तू नसतीस तर काय घडून बसलं असतं, मी विचारही करत नाही, मला विचार करवणारच नाही, असं आता ती म्हणत असते. तर नंदिनी म्हणते, ताई मला काय वाटतं माहिती आहे का, तू ना आता एक काम कर, तू तुझं कपाट कायम लॉक करून ठेवत जा आणि दुसरी व महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी, तू कायम खोलीत कोणतरी ठेवत जा, म्हणजे तू तरी किंवा जीवा तरी, नाहीतर पिहू. पिहू सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. तुमच्या दोघांपैकी दोघं जरी नसाल ना तरी पिहूला तुझ्या रूममध्ये थांबायला लावत जा. आणि आता पिहूसुद्धा वसू आत्यांना घाबरत नाही, त्यामुळे तू ती जर तुझ्या खोलीत थांबली तरीही फायद्यातच पडशील तू. किंवा मालिनी काकूंना सांगत जा तुझ्या रूममध्ये थांबायला. पण वसू आत्यांना काहीही असं प्रूफ नाही मिळाला पाहिजे की ज्यामुळे काहीतरी प्रॉब्लेम होईल. नंदिनी म्हणत असते, मी जीवाबरोबर आजच बोलते आणि त्यांना सांगते की ते डिवोर्स पेपर्स असल्या कुठल्या तरी ठिकाणी ठेवूया की जिथून ते कोणालाच सापडणार नाही. त्याबरोबर लगेचच काव्या म्हणते, हां हेच चांगलं ठरेल. आणि मग आता लगेचच नंदिनी म्हणते, thank you so much Kavya. पुन्हा एकदा काव्या नंदिनीला म्हणते, it's okay ताई, फक्त ते पेपर्स सांभाळून ठेव. नंदिनी सांगते हो. आणि मग नंदिनी जीवाकडे ताबडतोब येते. जीवा फ्रेश नुकताच झालेला असतो, तर नंदिनी जीवाला आता तो सगळा प्रकार सांगते आणि मग म्हणतो जीवासुद्धा नशीब काव्याने बघितलं म्हणून तिने आपल्याला वाचवलं, नाहीतर आज आपलं खरं नव्हतं. नंदिनी म्हणते, तुमच्या हलगर्जीपणामुळे घडतं हे सगळं, तरी तुम्हाला किती वेळा सांगितलंय मी, कपाट न लॉक करता कुठेच जाऊ नका, कपाट न लॉक करता कुठेच जाऊ नका. पण नाही, माझं का ऐकाल ना तुम्ही, कपाट लॉक केलं असतं ना तर वसुआत्यांना कपाट उघडताच आलं नसतं, कळलं? जीवा म्हणतो सॉरी, नेक्स्ट टाईमपासून मी काळजी घेत जाईन, कपाट व्यवस्थित लॉक केल्याच्या नंतरच मी रूमच्या बाहेर पडत जाईन. त्यावर नंदिनी म्हणते, पण आता ते पेपर्स कपाटात ठेवूच नका. मला काय वाटतं, तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्या बँकेच्या लॉकरमध्ये हे पेपर ठेवून द्या किंवा मग माझ्याकडे द्या, मी माझ्या लॉकरला ठेवते. त्याबरोबर जीवा म्हणतो, हां ही सगळ्यात सेफ आयडिया आहे, आपण लॉकरला पेपर ठेवले तर कोणाला कळणारच नाही आणि जेव्हा आपल्याला हवे तेव्हा बरोबर आपल्याला ते पेपर्स काढून घेता येतील. त्यावर नंदिनी म्हणते, उद्याच्या उद्या जाऊन मी ते पेपर्स लॉकरला ठेवते किंवा तुम्ही ठेवा आजच्या आज जाऊन. त्यावर जीवा म्हणतो, ठीक आहे, मी बघतो काय करायचं ते. तर दुसरीकडे आता वसुआत्या आणि रम्या ह्या मात्र नशिबाला दोष देत बसलेल्या असतात. आपण नेहमी करायला जातो एक, घडतं काहीतरी भलतंच, हे असं नेहमी नेहमी का होतं, कधी देव आमचे साथ देणार आहे? सध्या त्या नंदिनीचं नशीब खूप बळकट आहे, पण एक दिवस असा येईल की ज्या दिवशी आमचं नशीब खूप बळकट असेल आणि आम्हाला जे हवंय ते साध्य होईलच, असा ते आता विचार करत बसलेले असतात. पण असं कधी घडेल की नाही हे पाहणं खूप जास्त इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही मात्र नक्की करून ठेवा, जेणेकरून पुढे काय घडतंय याचे अपडेट तुम्हाला मिळत जातील. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करता करता बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.